हे तुरली कवटा कशी कमी झाली रे? खालं तुया? तोंड उघड खोटान जया. हा, अरे मग कवटा कमी कशी झाली? हा, याच्यात कायम पोटात आग पडलेली असता. हा, कायम पोटात आग पडलेली असता.
जेवलं नाही तो दुपारी, आज पैसेच मिळाले नाही ना.
अरे देवा, अरे मला आधी सांगूचस ना. हे घे, खा खा खा. अरे आधी सांगल्यावर काहीतरी रांधून घातलं असतं. हं, हायत्या हायत्या उंडग्याक देऊ नको खाऊ, लय शापारलो माय. खा तुया खा. हं,
म्हातारे, कावटा बरं शिल्लक दिसतंय, गिरायक नाही वाटते.
महिनो करणार रे, लोकांकडे पैसो नाही. हडे दारू मेले उदारीर पितत तर कवटांचे पैसे खडेसून देतले. पुडी असून फक्त मीठ बांधून नेतत तेव्हा मागान मागान
माका दी दोन कवटा, चांगलं मीठ मारा आणि
देतय देतय.
डायरीत लिहून ठेवा. मागच्या 7 आणि आत्ताचे 2 9 झाले.
होय, लिहून ठेवतय डायरीत. हा जा, माका सांगता हा डायरीत लिहितोय.
बय बाबी काका लय बनवतोय हं.
हा
आधीची 10 आणि आत्ताची 2 12 झाली. दे डायरी, मी लिहून ठेवतोय.
गपरे मेल्या, कर्माची डायरी. असे सगळ्यांचे उदारे डायरीत लिहत राहिलं असतंय ना तर माडी बांधून झाली असती. मेल्याच्या खिशात नाही फुटकी कवडी तर 12 अंड्यांचे पैसे खडेसून देतलो. माझ्या नशिबात सगळे भरले.
एक अंडा खाऊ?
धंदो धंदो तरी होऊ दे आधी, मग काय ती खा अंडी. एक अंडी खाई.
ए दिघे थांब ना. ए अरे दिघे कुठे चालला?
अरे इलियास, ती बघ पतंग.
अरे आहेत ना आपल्याकडे खूप.
पण ती पण काढतो ना.
अरे मरू दे ती, तू खाली ये लवकर.
का फाटली काय?
अरे तूच म्हणला होता ना भंगारवाल्याचं भूत आहे तिकडे.
मी घंटा घाबरत नाही कुठल्या भूताबिताला. भूत आलं ना की सीधा चड्डी काढ त्याच्यावर. कुठलं बी भूत माझा वाकडं करू शकत नाही.
का?
माझे आजोबा मांत्रिक होते ना, गावात कोणाचं बी भूत उतरवायचे. आजोबा समोर आले ना की भूताची पाटायची. का सांग?
का?
त्यांना एक से एक मंत्र यायचे ना.
तुला येतात मंत्र?
नाही ना, पण बय म्हणते की मला मंत्रांची गरजच नाही, मी आजोबाच जन्माला आलोय, म्हणून तर माझं नाव दिगंबर ठेवलं ना. ए तो बघ, तो बघ भंगारवाला.
ए आई शपथ घाबरवू नको ना.
अरे खरंच खरंच. ए भंगारवाल्या, माझा निरोप दिलास काय रे बाबाला?
दिघे तू कोणाशी बोलतोयस?
अरे तो बघ, तो बघ, तो भंगारवाला.
कुठे आहे?
बनवलं ह्याने मला.
हे त्याला तू काय विचारत होतास?
काय नाही रे, बस. माझ्या बापाचा मर्डर कुणी केला ते विचारत होतो.
ऐला, एवढा मोठा भाई तुझा बाप, कोणी मर्डर केला असेल रे?
गफलत मध्ये मारला रे.
हे ना,
हा.
आज एकदम वडापाव खायला घातलास तू. बाईच्या अन्नाच्या पैसा उचललास वाटतं.
माझा काका आला होता ना, त्याने दिले. हे बघ अजून आहेत. तुला माहितीये, माझा काका एकदम डेंजर मस्त आहे. त्याचं घर पण लय मोठं आहे. आणि अक्षू आहे ना, त्याचा पोरगा रे, म्हणजे माझा भाऊ, तो तर एकदम डेंजर हुशार आहे.
अक्षू
100 मधनं 100 मार्क काढतो तो.
<laughs>
तो भेटला ना की माझ्या चांगला 2-3 ढेपा देणार आहे मी त्याला.
त्याला येतात उडवता पतंग?
आपण शिकू ना.
हम्म.
खा ना भजी, खा ना.
दे बे. अळू मेल्या डोळ्यात घातलं सगळा.
हे धर बाय, पकड,
पकड हात दे रे.
सांभाळून. हा,
जडा.
सोड तू.
ही अशीची अशी उचल आणि जाऊन भंगारवाल्याकडे देऊन ये.
पण माझ्या बाबाचं साहित्य आहे त्याच्यात.
ताका पूजेचा सामान नाही हत्यारच. वशाड पडला किती जणांचा रगात लागला काय माहिती त्याका. चल जाऊन एक आणि पैसे हाडून माझ्या हातावर ठेव, नाही तर उडवशील पतंगीर. तुझं काय भरोसा नाही. चल उचल, सांभाळून रे.
100, 150, 170 हे ठेव तुला.
आईचा घो, बाईला कळलं ना तर जीव घेईल तुझा.
बाईला सांगायचंच नाही. तिला सांगायचं भंगारचे फक्त 180 रुपयेच भेटले.
अरे पण 240 भेटले ना.
तेच तर सांगतोय ना, 50 माझे आणि 10 तुझे.
काय बोलला? 50 तुला आणि 10 मला.
भंगार माझ्या बापाचा होता ना. बर घे चल 10 अजून, रडू नको. तुला एक सॉलिड गोष्ट दाखवू?
काय?
ये इथं बस बस. हा बघ, हा आहे ना.
लय डेंजर होता ना तुझा बाबा.
हा मग एकदम डेंजर. मोठमोठे दादा लोक तो समोर आल्यावर
मग तुझ्या बाबाचा मर्डर कसा झाला रे?
गेम करून मारला रे. त्याच्याच कुठल्या तरी दोस्तांनी नेलं त्याला सायन फोर्टवर काम आहे म्हणून.
मग?
मग काय, तिथं नेऊन लय डेंजर गेम केला त्याचा. पहिले कापले, मग बोटच मोडली आणि मग गळा चिरून घातला धोंडा डोक्यात.
लय रडली असेल रे तुझी आई.
बाबाचा मर्डर झाल्यावर एकाच महिन्यात ती वंटास.
म्हणजे?
बार डान्सर होती ना माझी आई. बाबाशी घाबरून लग्न केलं तिने. मग बाबाचा मर्डर झाल्यावर दिली तिने कल्टी.
मग आता कुठे आहे?
कोणाला माहित. बैला विचारलं तर ती म्हणती त्या येडीचं नाव नाही घ्यायचं घरात. बर, तू हा चाकू तुझ्याकडे सांभाळून ठेव लपवून कुठंतरी.
हा कुठला साबुदाणा आणला? तुला कोहिनूरचा आणायला सांगितला होता ना?
तो नव्हता वाण्याकडे, मग त्याने हा दिला. तो बोलला हा पण चांगला आहे.
त्यांनी सांगितलं आणि यांनी आणला. नाही आणायचा मग. उरलेले पैसे
संपले पैसे.
संपले.
अजून 32 रुपये द्यायचेत वाण्याला.
बघू खिसे.
विश्वास नाही तर तुम्ही जा ना उद्यापासून वाण्याकडे. हा.
बोल, परत बोल, काय बोललास? बोल.
काय ग, काय झालं?
मला सांगतोय उद्यापासून वाण्याकडे जायला.
हे इकडे रे, इकडे ये इकडे. काय रे, जास्ती मस्ती चढली तुला?
काकीने खिसे चेक केले माझे.
मग काय काटे पोचले? हा, काटे पोचले? तोंड उचकटून बोललास ना तर चामडी चामडी लोळवीन, कळलं ना? चाल चाल. 3:30 वाजले, अक्षयला आणायला जायचं ना, मग बघतो काय? जा ना, जा ना.
आता जा लवकर.
अरे तू अजून इथेच? अक्षय गेला असेल कोणाबरोबर तरी घरी. जा जा, तू पण जा.
अजून कसं आला नाही? अहो अहो, 5:30 वाजून गेले, अजून दिग्या अक्षूला घेऊन आला नाहीये.
अगं येईल का तो, त्याचा एक्स्ट्रा क्लास बीच असेल काहीतरी.
आज नसतो हो क्लास, बुधवारी असतो.
अरे काय अशी तू?
मला ना काळजी वाटतेय. आपण जाऊयात का शाळेत?
अगं थांब ना जरा, ये. हा बघ आला बघ.
कुठे गेला होता रे मरायला? हा, हे काय? अक्षू कुठे? काय विचारतेय मी, अक्षू कुठे?
मी गेलो होतो शाळेत वेळेवर, पण अक्षू नव्हताच.
मग नव्हता म्हणजे कुठे गेला अक्षू?
मी खूप वेळ थांबलो होतो तिथे. मग काय वेळाने एक माणूस आला आणि तो बोलला बोलला की तो बोलला की महादेव चाळकेला सांग, पोरगा जिवंत पाहिजे असेल तर तर
अरे काय बोलला?
तर तर काय, तर काय?
तर एका तासाच्या आत 25,000 रुपये घेऊन गोल देवळापाशी ये.
अरे देवा, माझा अक्षू!
अगं थांब जरा तू. कोण होता तो माणूस?
माहित नाही, कोणतरी बुटका काळा माणूस होता तो.
अहो कोण आहे हा माणूस? का घेऊन गेलाय आपल्या अक्षूला?
आता मला कसं माहिती असेल? मी जातो आता पोलिसांना बघतो काय.
अहो वेड लागलाय का तुम्हाला? त्यांनी अक्षूचं काही बरं वाईट केलं तर? नाही नाही, तुम्ही पैसे द्या, तुम्ही अक्षूला घेऊन या.
अगं पण एवढे पैसे द्यायचे कसे? 5,000 असतील माझ्याकडे फार फार.
हे घ्या, 4 तोळे, सगळं द्या त्यांना, अक्षूला घेऊन या.
मी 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 करतो सगळं.
जा ना.
हो जातो. कुठलं देऊळ म्हणालास तू?
गो गो गोल देऊळ.
तुला माहितीये कुठे ते?
हो.
तू चल चल माझ्यावर, चल चल. किती वाजता यायला सांगितलं होतं त्यांनी?
टाइम नाही बोलला तो.
तू ओळखशील ना त्याला नक्की इथे बघितल्यावर?
हो.
कुठे राहिले हे? फोन पण लागत नाही. काय रे, अक्षू कुठे? काका कुठे तुझा?
काकी, काकाने मला गोल देवळापाशीच थांबवलं आणि एका माणसाबरोबर गेला. मी खूप वेळ थांबलो होतो ग तिकडे.
अरे अजून थोडा वेळ थांबला असतास तर काय पाय मोडले असते का तुझे? एक काम धड करत नाही हा मुलगा, हा फोन पण लागत नाही.
महादेव भिकाजी राणे तुमचे कोण?
माझे मिस्टर.
अरे बापरे, एवढ्या पतंगी!
22 आहेत 22. हा बघ ढॅब.
ए, हा तर आपण खासदारच पकडला होता ना?
हा, हे सगळे पतंग मी अक्षूला देणार आहे. तुला पाहिजे तर घे 4-5 ठेवून.
नको, ठेव तुलाच. आई शपथ, तू खरंच जाणार?
साला इथं काय आता, मी तर बॅग पण भरली.
मग तू येणार नाही?
तुला भेटायला येणार ना अधून मधून.
तू गेल्यावर मी एकटा काय करणार?
थोडेच दिवस रे इलियास. मग मी काकाला सांगणार ना, इलियास पण पाहिजे आपल्या बरोबर. काका लय चांगला आहे आणि त्याचं घर पण लय मोठं आहे.
काका मानेल रे, पण काकीचं काय?
तिला तर मी असा पटवेल रे. तुला तर माहितीये ना आपण किती बोल बच्चन आहे.
याला म्हणतात ढ्याप आणि ही फिरकी. हा मांजा आहे ना, या पतंगीत बांधायचा आणि उडवायची, लय मज्जा येते.
I don't want all this foolish games.
अरे फाडली कशाला? मी उडवली असती ना.
ए दिग्या, या पतंगी बितंगी इथे उडवायच्या नाही तर ते सगळं तुमच्या चाळीत, कळलं ना? आणि हे बघ, ती बॅग उचल आणि ते पॅसेजमध्ये कपाट आहे ना, तिथे नेऊन ठेव. आणि हातपाय स्वच्छ धुतल्याशिवाय घरात यायचं नाही, कळलं? आणि त्या पतंगी इकडे दे लवकर. इथे पसारा मांडून नाही बसायचं, ते पण दे. अक्षू, भूक लागली ना बाळा? चला हात धुवून घ्या, चला जेवायला.
चल चल जा, तुझी बॅग पण ठेव जा तिकडे बाहेर, आणि तुझं अंथरूण पण त्याच कपाटात आहे. हा जा जा.
ए दगडा, अरे किती वेळ आणि किती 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 साबण वाया घालवतोयस? हा,
खूप कपडे होते ना काकी.
मला शिकवू नकोस हं? आणि हे काय पाणी चालू ठेवलंय, बंद करते. पैसे पडतात त्याला. पैसे कोण देणार, तुझा बाप? आटप ना लवकर, तो अक्षू केव्हाचा तयार होऊन बसलाय, शाळेत सोडायचंय ना त्याला. बघतोस काय रे माझ्याकडे? तोंड खाली कर आणि आटप. बावळट कुठला.
आता काय स्कूलमध्ये येणारस? बॅग दे.
काय झाले कपडे धुवून?
लादी, कपडे, भांडी ह्यांच्या फक्त धुवून घेत नाहीत माझ्याकडनं.
काय निघाला ना तुझा काका?
जास्ती दिवस नाही राहणार मी तिकडं,
मग करशील काय?
म्हणून तर राहतोय ना. आई शपथ, ढेपा फाडल्या माझ्या, तेव्हा अशी जळली ना माझी. तुला दिलं असतं तर परवडलं असतं.
हे ठीक आहे, वडापाव खाऊया.
आहेत पैसे तुझ्याकडे? चल निघतो मी, सामान आणायला जायचंय वाण्याकडे.
हम्म.
कैदाशीन घरीच आहे आज, गेली नाही कामाला. उद्या भेटू.
हम्म.
बेशरम, का हा ग्लास घेतलास? तुझा आहे ना ठेवलेला वेगळा, आमचा का उष्टा केलास?
तहान लागली होती काकी, सापडला नाही माझा.
सापडला. हे काय काय आहे? डोळे फुटलेत का तुझे?
तसंही सगळे ग्लास मीच धुतो ना.
थोबाड फोडू ना जास्त आवाज केलास तर. मुद्दाम करतोय तू सगळं. नालायक, चाळीतली घाण येऊन पडली आहे माझ्या घरात. कुठून आणून ठेवलं असं झालंय.
कशाला आलीस? माझ लागलेले बघायला? तिच्या आईची गडी बनवला मला इथं गडी. जन्मला तेव्हाच का नाही मारला आई शपथ तुझ्या मोठ्या पोराला? लय तुला सांगतो, मला लय नडला ना तर त्या कुत्र्याची काय हालत करतो बघ फक्त. आणि ती कुत्री बायको त्याची लय मारले तिने मला आज ग्लास उष्टा केला म्हणून. आणि तो आगाऊ पोरगा त्यांचा, सगळ्यांना बघून घेईन मी. अशी नको बघू, आई शपथ बोलतोय मी. जा आता गुमान, झोपू दे मला. निघ ना.
ए शपथ, आईले हिची तर उलटी झाली. काका चूक झाली.
कुत्र्या, का का हात लावलास?
काका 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 मारू नको ना, मारू नको ना काका.
का हात लावलास? का हात लावलास मला सांग.
काका, यांनी माझी गाडी तोडली.
काका
ए, अक्षय, मी बोलतोय ना, जा तिकडे.
हा तुम्ही बोलताय, तुम्ही काय बोलताय?
अक्षय,
तोय हात का लावलास त्याच्या गाडीला सांग आधी.
हा मी देतो ना गाडी दुरुस्त करायचे पैसे.
पैसे देतोस? कुठून आणणार पैसे? कुठून आणणार?
आ खोलीचे आहेत ना माझे, काकांनी बँकेत ठेवलेत.
तुझे इथे खातोस ते काय फुकट खातोस?
काका मारू नको ना. नाही नाही नाही.
उठ उठ उठ, बस बस इकडे. कोंबडा कोंबडा बस.
लवकर बस, बस खाली.
आणि उठलास ना तर गळा दाबीन तुझा. जा जा, जेवायला वाढतो.
खायला काळ नुसतं.
चल रे.
तुमची तो मी.
अरे कुठे आहे?
तो बघ, तो बघ, आला आला.
ए अक्षय, इकडे इकडे.
हा,
अक्षू, तुझ्या बाबांनी तुझ्यासाठी नवीन गाडी घेतली आहे.
नवीन गाडी.
हा, खूप मस्त आहे. बाबांनी ना तुला दुकानावर बोलवलंय.
दिग्या, दिग्या कुठे आहे?
हा, दिग्या पण तिकडेच आहे. चल चल,
चल.
दे तुझी बॅग धरतो.
काका,
हा
अक्षय कुठे?
अक्षय आता होता इथेच, बाथरूमला गेला असेल.